सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. गावाकडची रानातली सकाळ. गा म्हणजे आम्ही राहतो रानामध्ये, त्यामुळे एकदम असं मोकळं मोकळं छान वातावरण. हे बघा, जनावरांसोबत शेळ्या, गाई, कोंबडी, <laughs> कोंबड्या, मांजरं असं आहे बघा सगळं. दाखवायचं म्हटलं तर हेच असतं, काही दुसरं दाखवू शकत नाही. आणि रानातल्या ज्या काही गोष्टी शेतात पिकवतो आम्ही तेच दाखवणार मी, दुसरं काय व्हिडिओमध्ये दाखवणार सांगा. तर शेळ्या छान उन्हाला निवांत बसलेल्या आहेत. आणि हे बघा, हे सगळे अशी बाहेर धिंगाणा घालून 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 थकले. आणि आता हे बघा, ह्याला तर फेवरेट जागा आहे, ह्यात कोण ना कोण रोज बसलेलं असतं एक ना एक. तर गणेशचा काय तर उद्योग चालू आहे, तो सारखा त्या सायकलला काय करत असतो काय माहिती. आणि इकडे ही मांजरं आहे का नाही छान दाखवण्यासारखं वेगवेगळं. आणि आत्या काय करतायत चला दाखवते. तर गणेशला खायचेत पोहे आणि मस्त पोहे असे भिजत घातलेत मी, त्याला भूक लागली आहे म्हणला पोहे खायचे. आणि इकडे आमच्या दोघींसाठी छान असा चुलीवरचा चहा. आणि इकडे आत्याने घेतलेले छान कांदा मिरची चिरून. आणि हे बघा शेंगदाणे भाजून घेतलेत आणि असे चुरून दोन भाग करायचे शेंगदाण्याचे आणि असे शेंगदाणे पाकडून घ्यायचे साल सगळं आणि मग घालायचे पोह्यामध्ये शेंगदाणे. तर आज असा सकाळीच नाश्त्याचा पोह्याचा बेत आहे. दुसरं काय बनवता म्हणजे काय रोजचं चपाती भाजी हे खा असतंच, पण तो म्हणला आज पोहे खायचेत, मग चला म्हणलं त्याला पोहे बनवून द्या. दुसरं काय नाही, निदान पोहे तरी बनवून द्यावे, कारण कामाची गडबड असते रानामध्ये, म्हणून त्याच्यामुळे काय दुसरं बनवताच येत नाही. बघा छान चुलीवरचे असे पोहे झाले. आणि गणेशला ना पोह्यामध्ये टॅमॅटो आवडत नाही, कोथिंबीर, जिरी, मोहरी असं काही आवडत नाही. मग साधे आपले पोहे बनवायचे, कांदा, मिरची, कढीपत्ता घालून. तर कढीपत्ता छान असा आत्याने झाडाचा मला आणून दिला होता. आमच्या इथं झाड आहे कढीपत्त्याचं, मग काय तोच कढीपत्ता छान असा आत्याने आणला धुवून आणि मग मस्त असं मी घातला फोडणीला कढीपत्ता, खूप छान वास येतो कढीपत्त्याचा. तर असे चुलीवरचे गरमागरम गावाकडचे सकाळचे नाश्त्याचे पोहे कसे वाटले सांगा. कोथिंबीर टाकल्यावर खूप छान दिसतात. आणि हे बघा झाडाचं लिंबू. तर असंही सगळं गावाला ताजं ताजं असतं, आणायचं, तोडून आणायचं, धुवायचं, चिरून खायचं. तर मग आता मला लागायचं स्वयंपाकाला. तर स्वयंपाकामध्ये चपाती बनवून घेतली गणेशच्या डब्यासाठी, भाकरी चालू आहेत माझ्या बनवायच्या. आणि आत्यांना दिलं आहे मोठं काम मी अंडी सोलायचं, कारण मला त्या अंड्या सोलायचा खूप कंटाळा येतो. मग त्यांना म्हटलं तुम्ही सोलून घ्या. तर आज अंड्याची भाजी बनवायची होती. तर झालं, मामा शेळ्यांना घेऊन गेले, जेवण केलं मामांनी, शेळ्यांना घेऊन गेले. आणि हे एक पिल्लू मागेच राहिलं, म्हणजे हे काय त्यांच्या ग्रुपमधलं नाही आहे, हे घरीच असतं. पण मामांना म्हणलं जावं त्याला पण घेऊन, ते एकटंच ओरडतं. पण ते गेलं पण नाही आणि ओरडत बसले मध्येच. मग परत रिटर्न हातातलं काम सोडलं आणि त्याला घ्यायला आले. तर मामा तिकडे शेळ्यांना घेऊन गेलेत चरायला, कारण मामाला परत दुपारी लाईट आली की दार धरायचे असतात. मग मामा काय करतात, जेवण करतात आणि मग जातात शेळ्यांना घेऊन दुपारपर्यंत. आणि इकडे चालू आहे आत्यांचं आज परडी सारवायचं काम. आज आहे मंगळवार. मग छान अशी आत्याने घेतली गाईच्या शेणाने परडी सारवून. तर कशी वाटली बघा सारवलेली परडी, किती छान दिसते. आणि गाईच्या शेणाचा किती मोठा फायदा आहे, गोमूत्राचा, शेणाचा, म्हणजे ह्याच्यासाठीच गाय दारात असावीच. आणि मस्त असं सारवून घेतलेलं आहे आत्यानी परडी. तर नाही बघा आतून बाहेरून छान अशी सारवून घेतलेली आहे.
किती छान दिसतीये बघा. हे कसे निवांत बसलेत उन्हाला दोघं जण. ते पिल्लू तिथंच बसले, गेलंच नाही, पुढेही गेलं नाही, मागे आलं नाही, तिथंच बसले उन्हात. आणि आम्हाला जायचं भेंडी तोडायला, एक एक कामं उरकायची. बायका असल्या ना की बायका दहा वाजता येतात, त्यामुळे खूप गडबड गडबड होती. मग आज थोडंसं तूप बनवलेलं आहे. हे बघा, ह्या तुपाचं ना लव गायच्या तर दुधाचं म्हणजे तूप लवकर होतच नाही. कोंबड्या आतच कोंडून ठेवलेल्या आहेत, त्यांना आतच खायला टाकले आत्यांनी, पाणी भरून ठेवले. आणि आत्यांचा शेळ्यांच्या ह्याच्यात सडा मारणं चालू आहे, तिथं पण उखडलेलं असतं. मग आत्या असं वेळ भेटन तसं बायका नसल्या की कामं उरकून घेतात. तर तर आत्यांनी परत चुलीपासलं पण सारवून घेतलं. छान असं किती छान दिसतं बघा सारवल्यानंतर. त्या दिवशी त्यांनी वेळ होता तर लगेच चुलीला पोतारा देऊन घेतला. आणि तूप बघा केवढंसं झाले. हे म्हशीच्या दुधाचं जसं तूप होतं तसं हे गाईच्या दुधाचं जास्त तूप होत नाही, कारण बघा ना केवढी साय होती, पण नाही एवढं निघलं. हे बघा, आत्याने तूप छान असं तुळशीची पानं टाकून घेतली क कडवल्यानंतर आणि छान असं डब्यामध्ये घेतलेलं आहे तूप गाळून. तर सगळी कामं झाल्यानंतर मग आम्ही केलं जेवण दुपारचं. रानातलं जेवण खूप छान असतं, म्हणजे बायकांसोबत रानात शेतात ज- बसून जेवायचं. आज आम्ही घरीच जेवतोय. जेवणात छान अशी हुलग्याची भाजी आहे आणि मी घेतलं होतं ठेचा, जवस चटणी. सकाळी अंड्याची भाजी बनवली होती, पण ती काय आम्ही खात नाही दोघीजणी. मग आम्ही दोघींना असं घेतलं जेवायला. मामा पण आले होते, शेळ्यांना बांधलं होतं कारण त्यांना दार धरायची होती तिकडे. व झाडाची लिंब केवढी आणली आत्यांनी. असं आहे आजचं दुपारचं आमचं जेवण झालेलं आहे. सगळं काम जायचं आहे भेंडी तोडायला, कारण दोन तीन दिवस झाले भेंडी तोडलेली नाही, त्याच्यामुळे खूप भेंडी निघल. मग आम्ही जातो लवकरच. मामा पण आता जेवायला लागले, त्यांनी डबा नेलता त्यांचा तिकडे, पण रिटर्न घेऊन आले त्यांना आमच्यासोबत आता जेवण करणार. तर हे कसं वाटलं रानातलं जेवण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.